श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते तोडगे करावे आणि घरात अशांतता असेल तर शांतता प्राप्तीसाठी आपण काय करायला पाहिजे. आपल्या स्वामी केंद्रामध्ये आपल्याला भरपूर माहिती याविषयी मिळत असते. तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर जवळच्या केंद्रात जा, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि आपल्या स्वामी मार्गामध्ये भरपूर असे काही ग्रंथ आहेत. एक नित्यसेवा म्हणून एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मंत्र वगैरे आपल्याला सगळी माहिती मिळत असते. तर मग आपण त्या नित्यसेव्याचं पुस्तक आणलं असेल किंवा नाही आणलं असेल तर एकदा ते नक्की आणा आणि त्याच्यामध्ये सगळ्या लक्ष्मी प्राप्तीचे, आपल्या घरात वादविवाद टाळण्यासाठी, मुलांचं लग्न होत नसेल ते लग्न कसं व्हायला पाहिजे, आपल्या घरामध्ये पैशाची अडचण असेल ती अडचण पूर्ण करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, या प्रकारे आपल्याला सगळी माहिती त्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळत असते. जवळच्या केंद्रामध्ये ते ग्रंथ तुम्हाला नक्की मिळणार. आणि मग आपण आता येणाऱ्या 24 तारखेला अमावस्या आहे, ती अमावस्या आहे दीपपूजन. तर मग आपण त्या दिवशी काय करायला हवं, तर ती अमावस्याची सुरुवात होणार आहे 23 तारखेपासून. 23 तारखेपासून होणार आहे. 23ला ती रात्री 2 वाजून 29 मिनिटांनी ती प्रारंभ होणार आहे आणि 24ला ती रात्री 12 वाजून 41 मिनिटाला तिची समाप्ती आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी आपण काय करायला हवं, तर मग आपल्याला त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जर वादविवाद होत असतील तर आपण बाहेरून डेटवाला कोळा आणायचा आहे आणि त्या कोळ्याचं पूजन आपल्याला या कालावधीमध्ये करायचं आहे. त्या कोळ्याला आणून त्याला स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून, आणि हे लक्षात ठेवा की कोळा हा डेटवाला पाहिजे, त्याला डेट हवा असायला हवं, असा कोळा आपल्याला घरी आणायचा आहे आणि त्याला देवाऱ्याजवळ घेऊन जायचं, स्वच्छ मिठाच्या पाण्याने त्याला धुवायचं आहे. धुतल्यानंतर त्याला साफ करून घ्यायचं आहे. साफ झाल्यावर त्याच्या म्हणजे दोन भाग करायचा आहे. अख्खा कोळा हा त्याच्या अर्ध्या भागाला आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये रेष पाडायची आहे काजळाने. ती रेष पाडल्यानंतर त्याचे दोन भाग होतात. एका साईडला आपल्याला तिथं अष्टगंधाने ओम हा आकार काढायचा आहे. ओम काढून दुसऱ्या साईडला आपल्याला कुंकवाने स्वस्तिक असं काढायचं आहे आणि त्या काढल्यानंतर त्या कोळ्याला देवाऱ्यासमोरच आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि आपले जे देव असतील, आपले कुळदैवत असतात, आपले स्वामी महाराज असतात, यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की समर्था, मी तुमच्या चरणाशी आली आहे आणि माझ्याकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. मी जी ही सेवा करत आहे त्याचं फल प्राप्तीसाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या आणि माझ्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला महाराजांना सांगायचे आहे.
आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी हे कोळं घरामध्ये बांधत आहे आणि याच्यासाठी बांधत आहे की मी जे कार्य इच्छित आहे ते कार्य तुम्ही या कोळ्याद्वारे माझं पूर्ण होऊन जाऊ द्या, अशी प्रार्थना आपल्याला महाराजांना करायची आहे किंवा आपली कुलदैवतेला करायची आहे. आणि त्यानंतर त्याची पूजाविधी झाल्यावर आपल्याला त्या कोळ्याला एका लाल कापड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कवळीची पुडी येते केंद्रात, ती पुडी आणायची आहे. ती पुडी आणून त्या कोळ्यासोबत आपल्याला ती पण बांधायची आहे. कोळा हा केव्हा बांधायचा? कोळा हा सूर्य अस्त गेल्यावरच बांधायचा आहे. तुम्ही पूजा केव्हाही करू शकता कोळ्याची, पण त्याला बांधायचं आपल्याला सूर्य अस्त गेल्यावरच बांधायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे उंबरठं पूजन. आता उंबरठं पूजन कसं करायचं, तर ती पूजा आहे महत्त्वाची. आपल्याला उंबरठण पूजन कसं करायचं? उंबरठा हा आपल्या घराचा मेन एक दरवाजाचा उंबरठा असतो, त्याला आपण उंबरठा म्हणतो. आणि त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला काय, घराच्या संरक्षणासाठी आपल्याला काय करायचं आहे, अमावस्याच्या कालावधीमध्ये आपल्याला उंबरठ्याला स्वच्छ धुवून, धुता आलंच तर धुवून घ्यायचं, नाहीतर स्वच्छ पुसून त्याला, तर आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याला जर धुता आलं तर त्याला धुवून घ्यायचं आहे, नाहीतर कापडाने स्वच्छ पुसून त्याला हळदी आणि गोमूत्र याचं लेपन आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला स्वास्तिक आणि गाईचे पाऊल म्हणजे असं काढायचं आहे. त्याची व्यवस्थित धूप दीप दाखवून आपल्याला पूजा पण करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला कळत नसेल तर माझ्या या भक्ती चॅनलच्या यूट्यूबवर मी लॉंग व्हिडिओ टाकले आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. ही सेवा खूप महत्त्वाची आहे मित्रा, जर तुम्ही केली नसेल तर एक वेळेस तिला करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतात, म्हणजे काय फायदे होतात ते तुम्ही मला होऊन सांगणार की नाही ताई, आम्ही ही सेवा केल्यामुळं आम्हाला खूप छान अनुभव आले. घरातले जे कटकट मिटमिट असेल ते सगळं कमी होईल, लक्ष्मी प्राप्तीची अडचण असेल ती पण तुमची सॉल्व्ह होईल हळूहळू का होईना. आणि नेहमी समर्थांच्या नामस्मरणात आपल्याला राहायचं आहे. तुम्ही ज्याही देवाला मानत असणार ती त्या देवाची सेवा तुम्हाला करत राहायची आहे. हरायचं बिलकुल नाही. आपल्याला जे मनामध्ये ठामपणे आपण विचार केला आहे ते आपल्याला करायचंच आहे आणि मी ही करेलच हा निश्चय आपल्या मनात ठेवायचा आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.